तथागत गौतम बुद्ध, राजा प्रियदर्शी सम्राट अशोक, भारतीय संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसला समतानगर, सर्जापूर, तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा व भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका यांच्या अंतर्गत वर्षावासाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी संयोजक म्हणून भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा संस्कार व सचिव आयुष्यमान द बौद्धचार्य दत्तात्रय जाधव साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका कोषाध्यक्ष बौद्ध आयुष्यमान चंद्रकांत जाधव यांचे वडील कालकथित ज्ञानेश्वर जाधव यांच्या तेहतीसव्या स्मृतिदिनानिमित्त औचित्य साधून हा वर्षावास कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव आयुष्यमान बौद्ध दशरथ कांबळे साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका अध्यक्ष बौद्धचार्य आयुष्यमान संतोष खरात यांच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळेस उपस्थित असलेले मान्यवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुक्याचे अध्यक्ष माननीय एकनाथजी रोपटे साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुक्याच्या महिला अध्यक्षा रेश्माताई खरात, Republican Party of India youth अध्यक्ष नितीन जाधव, तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा केंद्रीय शिक्षिका डॉक्टर मीनाताई इंजे, भारतीय बौद्ध महासभा महिला अध्यक्ष जावली तालुका शर्मिलाताई कांबळे, तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा उपाध्यक्ष द्राक्षा खंडकर, तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका उपाध्यक्ष परवीन कांबळे, भारतीय बौद्ध महासभा शिक्षण विभाग सचिव आयुष्यमान अविनाश जाधव, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे पर्यटन सचिव आयुष्यमान बौद्धचार्य कुणाल खरात, भारतीय बौद्ध महासभा वाई तालुका सदस्य प्रमोद मोतलिंग, तसेच अनेक मान्यवर यावेळेस कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळेस प्रस्तावना व सूत्रसंचालन आयुष्यमान दशरथ कांबळे यांनी केले. विधी संकलन संतोष खरात यांनी यावेळेस केले. यावेळेस मान्यवरांचे सत्कार चंद्रकांत जाधव व दत्ता जाधव यांच्या सर्वांच्या हस्ते यावेळेस करण्यात आले. यावेळेस बोलताना भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका अध्यक्ष संतोष खरात बोलले की जावली तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने धम्म जागृत करण्याचे काम या ठिकाणी मी करणार आहे व जे योग्य काम करतील त्यांना योग्य प्रकारे धम्म कार्यामध्ये अग्रेसर करणार आहे.
जवळजवळ जावली तालुक्यातील शंभर गावात आम्ही सर्व लोक फिरतो, पण प्रामुख्याने एक गोष्ट नेहमी आमच्या म्हणजे काका दत्तात्रय जाधव आणि तुमच्या दोघांमध्ये आम्हाला नेहमी जाणवते की आपल्या वडिलांचा तेहतीसवा स्मृतिदिन हा तुम्ही जवळजवळ प्रथम स्मृतिदिन असाल अशा पद्धतीने नेहमी करता.
आणि भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका यांच्या वतीनं सर्वात मोठी महाधम्म शिबिर परिषद घेण्यात येणार आहे. यावेळी सर्वांनी श्रामणीसाठी आपली नावे नोंदणी करण्यावीत यावेळेस रिपब्लिक ऑफ इंडियाचा अध्यक्ष एकनाथजी रोकडे बोलले की समाजामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी बौद्धाचार्यांनी सक्षम राहिलं पाहिजे व भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यामध्ये अग्रेसर अशी भूमिका राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून केली पाहिजे.
दरवर्षी मी नेहमी ह्या गोष्टी बघतो, म्हणजे त्यांच्याबद्दल.
यावेळेस द्राक्षा खानकर बोलल्या की समता सैनिक दल हे बाबासाहेब आंबेडकर यांनी जे ओरिजिनल स्थापन केलं त्याची स्थापना जावली तालुक्यामध्ये लवकरात लवकर आपण सर्वांनी करावी, यासाठी सखोल माहिती यावेळेस द्राक्षा खानकर यांनी दिली.
नाही, हे सुद्धा एक कारण होतं मॅडम बाबासाहेबांनी बुद्ध स्वीकारण्याचं. तर बोलायचं म्हटलं तर मी भरपूर बोलतो, पण आपल्याला उशीर झालाय.
यावेळेस भारतीय बौद्ध महासभा केंद्र शिक्षिका मीनाताई इंजे यांनी धम्माविषयी सखोल माहिती दिली की धम्म हा कसा जागृत समाजामध्ये जागृत करावा व प्रत्येक घराघरात हा धम्म कार्य करणारा कार्यकर्ता निर्माण केला पाहिजे.
त्यासाठी एक गोष्ट याद, तुम्हाला कुणी मागं पुढे विचारेल की आपण बुद्ध का घेतला, बुद्ध का घेतला, कारण ह्यामध्ये बौद्ध महार, बौद्ध मांग, बौद्ध न्हावी, बौद्ध जे काही जाती आहेत त्या नाही, ह्यामुळे बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध दिला.
यासाठी महिलांनी अग्रेसरपणे यावेळेस काम करणं गरजेचं आहे. तसेच यावेळेस कुणाल खरात यांनीही धम्म कसा आपण जोपासावा यावेळेस सखोल माहिती दिली.
त्याचप्रमाणे आज तरुण वर्गाला मी सांगू इच्छितो की बाबासाहेबांचं बलिदान
यावेळेस अविनाश जाधव यांनी जावली तालुक्यामध्ये धम्माच्या कामामध्ये मी अग्रेसरपणे सर्वांना सहकार्य करीन आणि प्रत्येक गावागावामध्ये धम्म पोचवण्याचं काम मी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून करणार आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना आणि तत्वांना माझं प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. इथे जमलेल्या सर्व उपासक उपासिका.
व वाई तालुक्याचे सदस्य प्रमोद मोतलिंग यांनीही चांगल्या प्रकारे सखोल माहिती दिली.
म्हातारीपणाची त्याचबरोबर ती जोड जोडलेली आहे, सगळी जोडली आहेत आणि त्यांच्या आठवणी किती सांगाव्यात आणि किती नाही.
यावेळेस भारतीय बौद्ध महासभा
परंतु मला एक असं वाटतं की त्यांनी
सातारा जिल्हा संस्कार सचिव दत्तात्रय जाधव यांनीही यावेळेस कार्यक्रमाची सखोल माहिती दिली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच तमाम महापुरुष महापुरुषांना पहिलं वंदन करतो.
यावेळेस भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे कोषाध्यक्ष चंद्रकांत जाधव यांनी सर्वांचे आभार व्यक्त करून यावेळेस
खरं तर आजचा कार्यक्रम मला काल फोन आला आणि म्हणले की.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना व विचारांना प्रथम वंदन करतो.
शरद घेऊन हा कार्यक्रम यावेळेस संपन्न करण्यात आला. सर्वांना मनपूर्वक सविनय जय भीम.
तसेच आज कालकथित ज्ञानेश्वर नारायण जाधव.
कार्यक्रम राबवला त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा व जावली तालुक्याच्या वतीनं त्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. प्रथमतः या कार्यक्रमाला सुरू करण्यापूर्वी आपण बाबासाहेबांचे विचार व तथागत गौतम बुद्धाचे विचार जीवनामध्ये कशा प्रकारे रुजवावे या मार्गदर्शन आपण करण्यासाठी
अतीताच ये च बुद्धा अनागता पचुपन्नाचे च बुद्धा अहं वन्दामि सर्वदा बुद्धं नमामि. ये च धम्मा अती भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं.
बुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलम रक्षन्तु सर्व देवता सब धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलम रक्षन्तु सर्व देवता सब संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. आंबेडकर यांची पूजा कुटुंबाच्या वतीने व मान्यवरांच्या हस्ते आपण या ठिकाणी आता करणार आहोत. अध्यक्ष रोकडे साहेब व नीताई विजयताई, तुम्ही दोघांनी पुढे यायचं आहे व आपण पूजन करून घ्यायचं आहे. अंतर्गत व जावली तालुक्याच्या वतीनं वर्षावास कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्याबद्दल त्या दोघा भावांचं सर्वांच्या वतीनं आपण टाळ्याच्या स्वागत करूया. गेले तेहतीस वर्ष झालं हे दोन्ही बंधू आपल्या वडिलांना आठवण आणि उजाळा देण्यासाठी दरवर्षी तीस तारखेला धम्माबरोबर आपल्या वडिलांचं जे योगदान आहे, जे वडिलांनी शिकवण दिली, या माध्यमातून हे कार्यक्रम दरवर्षी.
म्हणजे त्याच कार्यक्रमामध्ये एक धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा, बाबासाहेबांचं कार्य पुढं चालावं, हा एक उद्देश त्यांनी त्या डोळ्यासमोर ठेवून आज वर्षावासाचा कार्यक्रम घेतलाय. मी बुद्धाचा धम्म बाबासाहेबांनी दिला आपल्याला. आपल्याला दीक्षा कधी दिली बाबासाहेबांनी? चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आपल्याला दीक्षा दिली. बौद्ध धर्माच्या ओटीमध्ये टाकून बाबासाहेब गेले. अवघ्या त्रेपन्न दिवसामध्ये बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. बाबासाहेबांना या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आयुष्य मिळालं नाही, परंतु त्यांनी ही तरतूद भारतीय बौद्ध महासभेच्या एक संस्था काढून त्या संस्थेमार्फत ही तरतूद त्यांनी करून ठेवली की आपण हिंदू धर्मातून बाहेर येऊन आपण बौद्ध धर्मामध्ये आलेलो आहोत, बौद्ध धर्माच्या ओटीमध्ये टाकलेलो आहे, तर त्याची तत्व काय आहेत, त्याचे संस्कार काय आहेत हे आपल्याला समजावं यासाठी भारतीय बौद्ध महासभेची बाबासाहेबांनी स्थापना केली होती. तर त्याच्यामार्फतच आता धम्म आपल्याला कळावा, कारण आपला हात एक डगरीवर आहे हिंदू धर्माच्या आणि एक आहे डगरीवरती बौद्ध धर्माच्या. आपण धड ना बौद्ध आहोत, धड ना.